राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे रुपये एकतीस हजार सहाशे कोटींची मदत जाहीर केली आहे कशा पद्धतीने बघता ही अतिशय तुटपुंजी मदत आहे त्यांनी एक पाकिट एक पॅकेज जाहीर केलं पण त्याच्यात काही तथ्य नाही आहे कारण का ते पॅकेज जेव्हा जाहीर करतात तेव्हा मोठी रक्कम वागते पण जे जी वस्तुस्थिती आहे जे प्रत्यक्ष शेतकऱ्यांना भेटते ते अतिशय उत्पुंजी रक्कम आहे आमची मागणी आहे की पन्नास हजार हेक्टरी मिळायला पाहिजे इथे अठरा वीस हजार अठरा हजार पंधरा हजार असे मिळतात शेतकऱ्यांची शेती वाहून गेले डोळ्यासमोर आणि त्यांना तीन वर्ष लागतील चार वर्ष लागणार आहेत या सगळ्या गोष्टीतून सावरायला आणि मग त्यांना तुम्ही बारा पंधरा हजार देत असाल तर ते साफ चुकीचं आहे त्यानंतर आम्ही पीक कर्ज माफी मागतो ते देखील डिक्लेअर केलं नाही ओला दुष्काळ जाहीर करा ते पण सरकारने केलं आहे ओला दुष्काळ जाहीर केला की अति ज्या आहेत शर्ती त्या सगळ्या निघून जातात आणि सकट सगळ्यांना लागू होतं कर्ज माफ त्या ठिकाणी होते आम्ही फी माफीची पण मागणी करतोय मा, वेगळे वेगळे निकष लावणं गरजेचं आहे ज्याचं पूर्ण शेत वाहून गेलंय त्यांना वेगळे निकष असायला पाहिजे त्यांना जास्त कॉम्पेन्सेशन भरपाई मिळाली पाहिजे ज्यांची शेती खरदून गेल्या त्यांना वेगळे निकष वेगळं पॅकेज डिक्लेअर म्हणजे फळबागांना वेगळं पॅकेज जमीन जी शेती वाहून गेल्या काठचे त्यांना एक वेगळं पॅकेज मिळाला पाहिजे जे। जमिनी खरदून गेल्यात त्यांना वेगळं पॅकेज डिक्लेअर करायला पाहिजे अशा पद्धती ते पॅकेज डिक्लेअर करणं हे सरकारकडून अपेक्षित होतं पण हे मायबाप सरकार त्यांनी काय मायबापाची भूमिका निभवू शकत आहेत उलट इथे अजूनही बऱ्याच लोकांना पैसे मिळाले नाहीये दहा हजार आणि बारा हजारांनी काहीच होणार नाही हा शेतकरी हा आपल्या महाराष्ट्राचा देशाचा कणा आहे पण शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करण्याची भूमिका हे सरकार घेत आहे बिहारला आहेत म्हणून धपा पैसे पाठवले जात आहेत पण इथे शेतकऱ्याला म्हणजे खरंच कसं डोक्यावर पाणी तरी शेतक सरकार या शेतकऱ्याला मदत करू शकतरी ओला वीज जी थकबाकी आहे ती माफ केलेली आहे कशा पद्धतीने नाही नक्कीच म्हणून आम्ही म्हणतोय की ओला दुष्काळ दुष्काळ जे आहे केला पाहिजे कर्ज माफी होऊन जाते फी माफी होऊन जाते लाईट बिल माफ होऊन जाते आणि तीच परिस्थिती आता या शेतकऱ्यावर आली आहे खास करून सोलापूर मराठवाडा भागात तुम्ही बघा एक तर जेव्हा उन्हाळ्यात पाण्याची पाळी मागितली जाते तेव्हा देत नाही आणि आता जेव्हा एवढं सगळं आहे तेव्हा तुम्ही हे नैसर्गिक नाही नाहीये शासनाने केले, केलेला केलेली ही अतिवृष्टी आहे आणि शासन जबाबदार आहे सर आयुष्य संसार उद्ध्वस्त झाले शेतकऱ्यांचे शे। कमीत कमी एवढं तर अपेक्षित आहे की ओला दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करण्यास तुम्हाला काय अडचण आहे आणि एकतर तुम्ही तुमचा प्रस्ताव पाठवायला पण एवढा वेळ केला दिल्लीला महाराष्ट्र शासनाने दिरंगाई का आमच्या शेतकऱ्यांवर एवढा अन्याय ह्या ट्रिपल इंजिन सरकारकडून का केला जातो Uh, Tai Chief Justice of Indian Murti. Ini sektor diskal mana?